रामकृष्ण हरी सर्वांना. कोणतीही कहाणी वाचण्या अगोदर किंवा ऐकण्या अगोदर गणपतीची कहाणी जरूर वाचावी किंवा ऐकावी. ती कहाणी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, कृपया तुम्ही जाऊन ती पाहावी. महालक्ष्मीची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला दोन बायका होत्या. एक आवडती होती, दुसरी नावडती होती. आवडतीचं नाव पाटमाधवराणी आणि नावडतीचं नाव चिमादेवराणी होतं. त्या राजाला एक शत्रू होता. त्याचं नाव नंदबनेश्वर होतं. तो क्षणी उडे, क्षणी बुडे, क्षणी आताळी जाई, क्षणी पाताळी जाई असा राजाच्या पाठीस लागला होता. त्यामुळे राजा फार वाळत चालला. एके दिवशी राजानं सर्व लोक बोलावले. नंदबनेश्वरला मारा म्हणून आज्ञा केली. सर्व लोकांनी राजाला बरं म्हटलं. त्याला जिकडे तिकडे शोधू लागले. त्याच नगरात एक म्हातारीचा लेक होता. तो आपल्या आईला म्हणू लागला, आई आई, मला भाकरी दे. मी राजाच्या शत्रूला मारायला जातो. म्हातारी म्हणाली, बाबा, तू गरिबाचा पोर. चार पावलं पुढं जा, झाडाआड ही वाळली भाकरी खा. म्हणजे लोक तुला हसणार नाहीत. पोरानं बरं म्हणून म्हटलं. म्हातारीनं भाकरी दिली. म्हातारीचा लेक भाकरी घेऊन निघाला. सगळ्यांच्या पुढे गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. सर्व लोक घरी आले. त्यांना नंदबनेश्वर काही सापडला नाही. तशी राजाला फार काळजी लागली. पुढं फार रात्र झाली. म्हातारीचा पोर तिथंच राहिला. पुढं मध्यरात्री काय झालं, नागकन्या देवकन्या तिथं आल्या. महालक्ष्मीचा वसा वसू लागल्या. पोरानं विचारलं, बाई बाई, ह्यानं काय होतं? त्यांनी सांगितलं, पडलं झडलं सापडतं, मनी चिंतलं कार्य होतं. इतकं ऐकल्यावर तोही त्यांच्याबरोबर वसा वसू लागला. पूजा केली, घागरी फुंकल्या, पहाटेस उत्तरपूजा केली. जशी पहाटेस महालक्ष्मी माय कोल्हापुरा जाती जागती झाली, तसा नागकन्या देवकन्यांनी आशीर्वाद मागितला. तसा ह्यानेही मागितला. तसा देवीनं दिला. राजाचा शत्रू मरेल, तुला अर्ध राज्य मिळेल, अर्ध भंडार मिळेल, माडी माडीशी माडी बांधील, नवलवाट नाव ठेवील. तो वैरी डावा पाय मस्तकी घेऊन उद्या राजाच्या अंगणात मरून पडेल. असं म्हणून देवी अदृश्य झाली. म्हातारीचा पोर घरी आला. दुसऱ्या दिवशी राणी पहाटेस उठली. परसात आली. राजाचा वैरी मेलेला पाहिला. तिला फार आनंद झाला. तसं तिने ही गोष्ट राजाला जाऊन सांगितली. राजानं चौकशी केली. म्हातारीचा पोर सगळ्यांच्या मागं होता. त्यानं ह्याला मारलं असेल असं लोकांनी राजाला सांगितलं. राजानं त्याला बोलवू धाडलं. म्हातारीचा पोर राजाच्या घरी आला. त्यानं राजाला विचारलं, राजा राजा, आळ नाही केला, अन्याय नाही केला, मला इथं का बोलवलं? राजा म्हणाला, भिवू नकोस. माझा वैरी नंदबनेश्वर कोणी मारला? सगळे लोक तुझं नाव सांगतात. याचं काय कारण ते सांग. पोर म्हणाला, राजा राजा, मी मारला नाही, पण तो देवीच्या वरानं मेला. राजा म्हणाला, ती देवी कोणती? तिला तू कुठं भेटलास? पोर म्हणाला, सगळ्यांच्या पाठीमागून निघालो. त्यांच्या पुढे थोडासा गेलो. शिळी भाकर झाडाआड करून खाल्ली. येता येता रात्र झाली. झाडाखाली वस्ती केली. रात्री नागकन्या देवकन्या तिथे आल्या. त्यांनी महालक्ष्मीचा वसा वसला. त्याची चौकशी मी केली. पुढं मीही पूजा केली. घागरी फुंकल्या. पहाटेस महालक्ष्मीमाय कोल्हापुरा जाती जागती झाली. सर्वांना आशीर्वाद दिला. तसा मलाही दिला. तुला आशीर्वाद काय मिळाला? मला आशीर्वाद असा मिळाला. राजाचा शत्रू मरेल. तुला अर्धं राज्य मिळेल. अर्धं भांडार मिळेल. माडीशी माडी बांधील. नवलवाट नाव ठेवील. असं म्हणून देवी अदृश्य झाली. मग आम्ही उत्तरपूजा केली. तातू घेऊन घरी आलो तो तुझं बोलावणं आलं. राजानं हकीकत ऐकली. आनंदी आनंद झाला. पोराला अर्धं राज्य दिलं. अर्धं भांडार दिलं. माडीशी माडी बांधून दिली. नवलवाट नाव ठेवलं. पुढं म्हातारीचा पोर आनंदाने वागू लागला. ही बातमी आवडत्या राणीला समजली. राणीनं नवलवाटाला बोलावून धाडलं. महालक्ष्मीचा वसा कसा म्हणून विचारलं. नवलवाटानं तातू दाखविला. तिला सांगितलं, अश्विन मास येईल. पहिली अष्टमी येईल. त्या दिवशी सोळा सुतांचा तातू तेल हळद लावून करावा. सोळा दूर्वा, सोळा तांदूळ घेऊन तुळशीची पंचामृती पूजा करावी. ज्याला हा वसा घेणं असेल त्यानं तातूची पूजा करावी. तातू हातात बांधावा. दुसरी कहाणी चतुर्थी व तिसरी चतुर्दशीला करावी. याप्रमाणे दर अश्विनमासी करावं. असं तिनं वसा समजून घेतला. आपले ते व्रत पाळू लागली. पुढे एके दिवशी काय झालं? राजा राणीच्या महाली आला. सारीपाट खेळू लागला. राजानं राणीचा तातू पाहिला. हे काय म्हणून विचारलं. राणीनं तातूची हकीकत सांगितली. राजा म्हणाला, माझे घरी हारे बहु, दोरे बहु, कांकण बहु, कळाचे बहु, व्रताचे सूत तोडून टाक. मला ह्याची गरज नाही. पुढं रात्र झाली. राजा राणी निजली. सकाळी दासी बटकी महाल झाडू लागली. केरात त्यांना तातू सापडला. दासीनं तो तातू नवलवाटला दिला. त्या राणीला त्याला राणीचा फार राग आला. इतक्यात काय चमत्कार झाला. त्याला नावडती राणी भेटली. तिनं तो तातू मागितला. हा म्हणाला, उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. तिनं सांगितलं, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तसा तातू तिच्या हाती हवाली केला. वसा सांगितला. पुढं अश्विन मास आला. पहिली अष्टमी आली. त्या दिवशी काय चमत्कार झाला. देवी महालक्ष्मीनं म्हातारीचं सोंग घेतलं. पाटमाधव राणीचे महाली गेली. महालक्ष्मीची तिला आठवण आहे किंवा नाही हे पाहू लागली. तो घरात कोठे काहीच तयारी दिसेना. तेव्हा ती पाटमाधव राणीला म्हणू लागली, अगं अगं पाटमाधव राणी, पुत्राची माय, आज तुझ्या घरी काय आहे? राणीनं उत्तर दिलं, आज माझ्या घरी काही नाही. तेव्हा मी राणीला पुन्हा म्हणाली.
अगं अगं पाटमाधवराणी, पुत्राची माय, म्हातारीला पाणी देशील तर तुझ्या राज्याला पुरे होईल. राणीनं उत्तर दिलं, म्हातारीला तांब्याभर पाणी दिलं तर माझ्या राज्याला पुरणार नाही. तेव्हा म्हातारीनं पुन्हा पाटमाधवराणीला हाक मारली, अगं अगं पाटमाधवराणी, पुत्राची माय, म्हातारीला दहीभाताची शिदोरी देशील तर तुझ्या राज्याला पुरे होईल. राणी म्हणाली, म्हातारीला दहीभाताची शिदोरी दिली तर माझ्या राज्याला पुरणार नाही. म्हातारीला राग आला. तिनं शाप दिला तो काय दिला? सवतीच्या न्हाणी डाराडुरी करीत असशील, अर्धं अंग बेडकाचं, अर्धं अंग मनुष्याचं अशी होऊन पडशील. इतकं राणीने ऐकलं. खदाखदा हसली. पुढं म्हातारी निघून ती चिमादेवराणीच्या महाली आली. जिकडे तिकडे पाहू लागली तो तिला जिकडे तिकडे गडबड दिसली. एकीकडे पूजेचं साहित्य दिसलं, दुसरीकडे महालक्ष्मीचा मुखवटा मांडलेला दिसला. तिनं चिमादेवराणीला विचारलं, अगं अगं चिमादेवराणी, पुत्राची माय, आज तुझ्या घरी काय आहे? तिनं उत्तर दिलं, आज माझ्या घरी महालक्ष्मी आहे. तेव्हा म्हातारी म्हणाली, कशानं ओळखावी, कशानं जाणावी? तो ती सकाळी कुवारीण झाली, दुपारी सवाशीण झाली, संध्याकाळी पोक्त बायको झाली. अशा तिन्ही कळा तिला पालटून दाखवल्या. नंतर राणीनं तिला घरात बोलावलं. न्हाऊ माखू घातलं. पीतांबर नेसवायला दिली. चौरंग बसायला दिला. राणी व नवलवाटानं तिची पूजा केली. संध्याकाळ झाली. देवीसमोर दोघांनी घागरी फुंकू लागली. तसा घागरीचा आवाज राजाच्या कानी गेले. धुपाचा वास महाली आला. तशी राजानं चौकशी केली. शिपायांना हाक मारली, नावडतीच्या घरी आवाज कशाचा येतो तो तुम्ही पाहून या. शिपाई नावडतीच्या घरी आले. महालक्ष्मीचं दर्शन घेतलं. तसेच ते परतले. राजाच्या महाली आले. पाहिलेली हकीकत सांगितली. तसा राजा म्हणाला, मला तिथं घेऊन चला. शिपाई राजाला घेऊन राणीकडे आले. राणीनं पंचारती ओवाळली. राजाचा हात धरला. मंदिरात घेऊन गेली. सारी पाट खेळू लागली. खेळता खेळता पहाट झाली. पहाटेच महालक्ष्मी माय कोल्हापुरा जाती जागती झाली. तशी राणी म्हणाली, माय मला आशीर्वाद दे. महालक्ष्मी म्हणाली, तुला आशीर्वाद काय देऊ? राजा तुला सकाळी घेऊन जाईल आणि तुझी सवत तुझ्या न्हाणी डाराडुरी करील. अर्धे अंग बेडकाचे, अर्धे अंग मनुष्याचे अशी होऊन पडेल. तशी चिमादेवराणीने तिची प्रार्थना केली की तिला इतका कडक शाप देऊ नको. तसं देवीनं सांगितलं की राजा तिला बारा वर्षं वनात तरी धाडेल. असं म्हणून देवी अदृश्य झाली. उजाडल्यावर राजानं तिला रथात घातलं. वाड्यासमोर घेऊन आला. पाटमाधवराणीला निरोप धाडला की राजा राणीला घेऊन येतो आहे. तिला तू सामोरी ये. तशी ती फाटकं तुटकं नेसली. घाणेरडी चोळी अंगात घातली. केस मोकळे सोडले. कपाळी मळवट भरला. जळतं खापर डोकीवर घेतलं आणि ओरडत किंचाळत पुढं आली. तो राजानं विचारलं, ओरडत किंचाळत कोण येत आहे? भूत आहे किंवा खेत आहे?
शिपायांनी सांगितलं, भूत नाही खेत नाही, तुझी राणी तुला सामोरी येत आहे. राजा म्हणाला, तिला रानात नेऊन मारून टाका, असा शिपायांना हुकूम केला आणि आपण उठून महाली आला. राजा राणी सुखानं नांदू लागली. इकडे शिपायानं पाटमाधव राणीला रानात नेलं. तिला राजाचा हुकूम सांगितला. राणी मुळूमुळू रडू लागली. तसं शिपायानं सांगितलं, बाई बाई रडू नको. आम्ही तुझ्या हातचे खाल्लो प्यालो आहोत. आमच्यानं तुला काही मारवत नाही, म्हणून आम्ही तुला सोडून देतो. पुन्हा तू या राज्यात काही येऊ नको, असं म्हणाले. राणीला तिथं सोडून दिलं. आपण निघून नगरात आले. नंतर ती तशीच फिरता फिरता एका नगरात गेली. पहिल्यानं कुंभाराच्या आळीत गेली. तिथं नव्या राणीला नवा कळस घडवीत होते. परंतु एकही कळस उतरेना. तेव्हा त्यांनी चौकशी केली, नवं माणूस कोण आलं आहे? तो ही सापडली. त्यांनी तिला हाकलून पिटून लावलं. पुढं ती कासाराच्या आळीत गेली. तो तिथं नव्या राणीला नवा चुडा करीत होते. पण एकही चुडा उतरेना. तेव्हा चौकशी केली, नवं माणूस कोण आलं आहे? तेव्हा ही सापडली. लोकानं तिला हाकून पिटून लावलं. तिथून निघाली ती सोनाराच्या आळीत आली. तिथं नव्या राणीला नवा दागिना घडवीत होते. तो एकही दागिना उतरेना. तेव्हा चौकशी केली, नवं माणूस कोण आलं आहे? तेव्हा ही सापडली. त्यांनी तिला हाकून पिटून लावली. तिथून निघाली. साळ्याच्या आळीत आली. तो तिथं नव्या राणीला नवा साडा विणीत होते. पण एकही साडा उतरेना. मग त्यांनी चौकशी केली, नवं माणूस कोण आलं आहे? इकडे तिकडे पाहू लागले. तो ही सापडली. मग तिला तिथून हाकून पिटून लावले. पुढं ती रानात निघून गेली. जाता जाता ऋषींची गुफा दृष्टीस पडली. तिथं गेली. ते ऋषी ध्यानस्थ बसले होते. ती तिथंच राहिली. ऋषी स्नानाला गेले म्हणले ही आपली झाडसारवण करी, पूजेचं मांडून ठेवी. अशी तिनं बारा वर्षं सेवा केली. ऋषी प्रसन्न झाले व म्हणाले, इथं झाडसारवण कोण करतं त्यानं माझ्यासमोर यावं. तशी ही ऋषींच्या समोर आली. नमस्कार केला. ऋषींनी झाडसारणाचं कारण विचारलं. ती म्हणाली, अभय नसेल तर सांगते. ऋषींनी अभय दिलं. राणीनं पहिल्यापासूनची हकीकत सांगितली. ऋषींनी पोथ्यापुराणं वाचून पाहिली. तो तिच्यावर महालक्ष्मीचा कोप आहे असं समजलं. ऋषींनी तिच्याकडून महालक्ष्मीची पूजा करवली. रात्री घागरी फुंकविल्या. पहाटे महालक्ष्मीमाय कोल्हापुरा जाती जागती झाली. तसा राणीनं आशीर्वाद मागितला. देवी रागावली होती. ऋषीनं देवीजवळ क्षमा मागितली होती. देवीनं उशाप दिला. ह्या झाडाखाली सगळी तयारी कर. पाय धुवायला पाणी ठेव. चंदनाची उटी ठेव. फराळाची तयारी कर. कापुरा विडा ठेव. वाळ्याचा पंखा ठेव. त्या सगळ्याला तुझ्या हातचा वास येऊ लागेल. राजा इथं आज उद्या येईल. तहानलेला असेल. त्याचे शिपाई थंड पाण्याचा शोध करतील. ते ही सगळी तयारी पाहतील. राजाला जाऊन सांगतील. नंतर राजा इथं येईल. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी तिथं राजा आला. थंडगार छाया पाहिली. स्वस्थ बसून विश्रांती घेतली. नंतर पाय धुतले. पोटभर फराळ केला. पाणी कापुरी विडा खाल्ला. आत्मा थंड झाला. पुढं राजानं शिपायाला विचारलं, इथं मी पाणी प्यायलो, फराळ केला, विडा खाल्ला, ह्या सगळ्याला पाटमाधव राणीच्या हातचा वास कसा आला? शिपाई म्हणाली शिपाई म्हणाले, अभय असेल तर सांगतो. राजानं अभय दिलं. तेव्हा शिपाई म्हणाले, आम्ही तिच्या हातचं खाल्लं प्यायलं. आमच्यानं काही तिला मारवलं नाही, म्हणून आम्ही तिला सोडून दिलं. राजा म्हणाला, असं असेल तर तिचा तुम्ही आसपास शोध करा. शिपाई निघाले. ऋषींची गुफा पाहिली. तिथं ही सापडली. राजाला जाऊन शिपायांनी सांगितलं. राजा उठला. ऋषीच्या गुफेत गेला. त्यांचं दर्शन घेतलं. ऋषींनी ओळखलं. त्याला सगळी हकीकत सांगितली. पुष्कळसा बोध केला. राणीला नमस्कार करायला सांगितला. नंतर तिला राजा हवाली केलं राजाच्या हवाली केलं. तसा उभयंतांनी ऋषींना नमस्कार केला. ऋषींनी त्यांना आशीर्वाद दिला. पुढं राजानं तिला रथात घातलं. आपल्या नगरी घेऊन आला. बाहेर रथ उभा केला. राणीला निरोप पाठवला, राजा पाटमाधव राणीला घेऊन येतो आहे. त्याला तू सामोरी ये. तशी राणी न्हाली, माखली, पितांबर नेसली, शालजोडी पांघरली, अलंकार घातले, नगरात नारी बरोबर घेतल्या आणि वाजत गाजत राणी समोरी गेली. राजानं विचारलं, वाजत गाजत कोण येत आहे? नागकन्या की देवकन्या? तसं शिपायानं सांगितलं, नागकन्या नाही, देवकन्या नाही, तुझीच राणी तुला सामोरी येत आहे. तेव्हा राजा पाटमाधव राणीला म्हणाला, तू जर अशीच समोरी आली असती तर तुला इतके हाल भोगावे लागले नसते. राणी उगीच बसली. राजानं चिमादेव राणीला उचलून रथात घेतलं आणि दोघींसह वाजत गाजत नगरात आला. सुखानं रामराज्य करू लागला. जशी पाटमाधव राणीला महालक्ष्मी माय कोपली तशी तुम्हा आम्हाला न कोपो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.